श्रीवर्धन येथे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सद्भावना रॅली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निरपराध पर्यटकांवर भ्याड हल्ला केल्याच्या निषेधार्थ सर्वच ठिकाणी आंदोलन होत आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीवर्धन येथे सद्भावना रॅली काढण्यात आली. हा पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकी हल्ला असून हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांवर कठोर कारवाई करत दहशतवादाचा बिमोड करावा यासाठी ही रॅली काढण्यात आली. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान विरोधी घोषणाही देण्यात आल्या. दहशतवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळाही यावेळी जाळण्यात आला. या रॅलीत सकल हिंदू समाज आणि मुस्लिम समाजातील नागरिक सहभागी झाले होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
19 तारखेला पहलगाममध्ये आतंकवादी हल्ला झाला. त्याच्याबद्दल बरंच आपण नेहमी बोलतो, भेकड हल्ला, भेकड हल्ला. मी तो भेकड हल्ला म्हणत नाही, ऐकून घ्या. आपण नेहमी हा जो शब्द वापरतो ना, भेकड हल्ला, हा बोलणं बंद करून टाका. हा बेदरकार हल्ला होता, खुलेआम केलेला हल्ला होता. भेकड म्हणजे पाठीवर जाऊन वार करणं, त्याला म्हणतात भेकड हल्ला हो. हा बेदरकारपणे केलेला होता. ते घुसले होते, वर्षभर राहिले होते, स्थानिक सपोर्ट त्यांना मिळाला होता आणि आपल्या 26 इथे गेलेल्या निरपराध निष्पाप पर्यटकांना त्यांनी मारले. आता त्यांनी किती प्रतिकार केले नाही केले हा एक चर्चेचा विषय असू शकतो. जर तुमच्या आमच्यासारखे कोणी असते तर नक्कीच प्रतिकार केला असता. झोपादे काकूंसारख्या कोणी असत्या तर त्यांनी नक्की प्रतिकार केला असता, दोन चार जणांना खपवलं असतं आणि स्वतःचं प्राणाचं बलिदान दिलं असतं.
आपण दोन्ही समाजाचे लोक एकत्र इथे आलेले आहोत. आपल्याला आज इथे दुःख होत आहे की आज आमचा एवढा चांगला देश असताना चार लोक येऊन आम्हाला एवढा मोठा हे धक्का देऊन गेलेले आहेत. आम्ही त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो आणि मनापासून निषेध व्यक्त करतो. आमचा श्रीवर्धन शहर आणि श्रीवर्धन तालुका हा असा तालुका आहे की दोन्ही समाजामध्ये मुस्लिम हिंदू तुम्हाला ओळखता येणार नाही की याच्यामध्ये हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे. म्हणजे एवढी चांगली भावना आमच्यामध्ये आहे, आम्ही त्यामध्ये लाभवतो. असा कुठलाही प्रकार आमच्याकडे होणार नाही आणि जर पाकिस्ताननी परत अशी कुठली आपल्याकडे हे गेली तर आम्ही त्याला सोडणार पण नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की जे जे झालेलं आहे त्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि जे पाकिस्तानी जे केलेलं आहे त्यासाठी आम्ही सरकारला हे आव्हान करतो की त्यांच्यावरती तुम्ही हल्ला करावा आणि त्यांची शिक्षा त्यांना देण्यात यावी, ही मी तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि आमचा हा श्रीवर्धन एवढा चांगला श्रीवर्धन आहे, लोक एका हिलीमिलीने काम करतात, म्हणून आमच्या मनाला कोणी दुखवावं नाही. एवढा बोलून मी आपले संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.